नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, My Commerce Lab या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज आपण या व्हिडिओमध्ये महाराष्ट्र जीवन प्राधिकरण लेखा भरती दोन हजार पंचवीस. विद्यार्थी मित्रांनो, महाराष्ट्र जीवन प्राधिकरण यांची जाहिरात आली आहे आणि त्या जाहिरातीबद्दल आपण या व्हिडिओमध्ये माहिती बघणार आहे. कॉमर्स विद्यार्थ्यांसाठी ही सुवर्ण संधी आहे, कारण यामध्ये लेखा भरती आहे आणि जे फक्त कॉमर्सचे विद्यार्थी त्याला पात्र आहेत. बरेचसे पोस्ट आहेत, पण त्यातील काही महत्त्वाचे जे लेखा संबंधित आहेत ते मात्र आपल्या वाणिज्य विभागातील विद्यार्थ्यांसाठी सुवर्ण संधी आपल्या समोर या ठिकाणी उपलब्ध आहे. बघा विद्यार्थी मित्रांनो, कोणती पदे आहेत, किती पदे भरणार आहेत, पात्रता काय असणार आहे, अभ्यासक्रम काय असणार आहे, पगार किती असणार आहे, अशी संपूर्ण माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहे. चला तर मग जास्त उशीर न करता आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. बघा विद्यार्थी मित्रांनो, महाराष्ट्र जीवन प्राधिकरण यामध्ये भरती प्रक्रिया सुरू झाली आहे. दिनांक चार अकरा दोन हजार पंचवीस या तारखेला त्यांची जाहिरात आली आहे. तर बघा कोणकोणती पदे आहेत ते आपण बघणार आहे. महाराष्ट्र जीवन प्राधिकरणाच्या आस्थापनेवरील गट अ, गट ब आणि गट क या संवर्गातील अंतर्गत लेखा परीक्षण अधिकारी, त्यालाच वरिष्ठ लेखाधिकारी, त्याचबरोबर लेखाधिकारी, सहाय्यक लेखाधिकारी, उपलेखापाल, कनिष्ठ अभियंता स्थापत्य, कनिष्ठ अभियंता यांत्रिकी, कनिष्ठ लिपिक, टंकलेखक, सहाय्यक भांडपाल आणि स्थापत्य अभियांत्रिकी सहाय्यक ही पदे सरळ सेवेने भरण्याकरिता पात्र उमेदवार उमेदवाराकडून या संकेतस्थळावर अर्ज मागवण्यात येत आहे. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, याबद्दल आपण संपूर्ण माहिती आता आता आपण पुढे बघूयात. बघा विद्यार्थी मित्रांनो, सुरुवातीला ऑनलाईन अर्ज सादर करण्याचे वेळापत्रक. ऑनलाईन पद्धतीने अर्ज नोंदणी होण्याचा दिनांक किती आहे बघा, वीस अकरा दोन हजार पंचवीस, म्हणजे वीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस पासून अर्ज भरण्याची प्रक्रिया सुरू होणार आहे. म्हणजे अजून सध्या सुरू झालेली नाहीये. ऑनलाईन पद्धतीने अर्ज करण्याची दिनांक वीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस. अंतिम दिनांक कधी आहे बघा, ऑनलाईन पद्धतीने अर्ज सादर करण्याचा अंतिम दिनांक एकोणीस डिसेंबर. वीस नोव्हेंबर पासून ते एकोणीस डिसेंबर पर्यंत ही लिंक चालू असणार आहे. ठीक आहे. आणि पुढे बघा, बरीचशी माहिती आपल्याला या ठिकाणी दिलेली आहे. परीक्षेसाठी ऑनलाईन प्रवेशपत्र उपलब्ध होण्याचा दिनांक परीक्षेच्या आधी सात दिवस. ठीक आहे. तर ही महत्त्वाची माहिती आहे या ठिकाणी. ऑनलाईन परीक्षेचा फॉर्म भरायचा जो दिनांक आहे वीस नोव्हेंबर पासून सुरू होणार आहे आणि शेवटची तारीख एकोणीस डिसेंबर दोन हजार पंचवीस. लक्षात ठेवा व्यवस्थित. त्यानंतर पुढे पहा मित्रांनो, कोणकोणती पदे आहेत बघा. अंतर्गत लेखापरीक्षण अधिकारी किंवा वरिष्ठ लेखाधिकारी गट अ, एकूण दोन पदे, एकूण दोन पदे आहेत, फक्त कमी पदे आहेत. ठीक आहे, काही हरकत नाहीये. अ जा एक पद आहे आणि अ राखीव एक आहे, असे एकूण दोन पदे आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतात. वेतन श्रेणी बघा, एस ट्वेंटी हे स्केल आहे, छप्पन हजार शंभर ते एक लाख सत्याहत्तर हजार पाचशे हा पेमेंट स्केल आहे. पात्रता बघा काय काय असणार आहे, व्यवस्थित बघा. पोस्ट ग्रॅज्युएट असणं गरजेचं आहे या ठिकाणी, पोस्ट ग्रॅज्युएट सेकंड क्लासमध्ये आणि कॉमर्स म्हणजे एम कॉम, एम कॉम असणं गरजेचं आहे आणि सेकंड क्लास असणं गरजेचं आहे. आणि पुढं काय सांगते या ठिकाणी, दहा वर्षाचा अनुभव आहे. ज्या विद्यार्थी मित्रांना दहा वर्षाचा अनुभव आहे असे विद्यार्थी या ठिकाणी हे फॉर्म भरू शकतात. पुढे पहा, लेखाधिकारी गट ब, लेखाधिकारी गट ब एकूण तीन पदे. या ठिकाणी बघा अ ज एक आहे आणि त्यानंतर इतर मागासवर्ग प्र मागासवर्ग प्रवर्ग आहे तर एक जागा आहे, अ राखीव एक आणि एकूण तीन पदे आपल्या या ठिकाणी पाहायला मिळतात. वेतन श्रेणी पहा, एस फिफ्टीनचा हा वेतन श्रेणी आहे, एक्केचाळीस हजार आठशे ते एक लाख बत्तीस हजार तीनशे हा स्केल असणार आहे. पात्रता बघा काय आहे या ठिकाणी, Recruitment to the post of accounts officer by nomination shall be made from, कुठं आहे महत्वाचं बघा, हा मास्टर डिग्री इन कॉमर्स म्हणजे या ठिकाणी एम कॉम असणं आवश्यक आहे, सेकंड क्लास एम कॉम असणं आवश्यक आहे आणि त्याचबरोबर पाच वर्षाचं एक्सपिरियन्स देखील असणं आवश्यक आहे. ठीक आहे, ह्याला देखील एक्सपिरियन्स आहे पाच वर्षाचा. ज्या विद्यार्थी मित्रांना पाच वर्षाचा अनुभव आहे असे विद्यार्थी मित्र या ठिकाणी अप्लाय करू शकतात. पुढे पहा, सहाय्यक लेखाधिकारी गट ब एकूण पदे सहा, एकूण सहा पदे आहेत या ठिकाणी. अ जा एक आहे, अ ज एक आहे, विजा एक आहे, त्याचबरोबर इथे एक पाहायला मिळतं अ राखीव दोन आहे आणि एकूण सहा पदे आहेत. तर अशा पद्धतीने एकूण सहा पदे आपल्याला या ठिकाणी सहाय्यक लेखा अधिकारी या पदाचे पाहायला मिळतात. वेतन श्रेणी बघा, एस चौदा, एस फोर्टीन ही वेतन श्रेणी आहे, अडतीस हजार सहाशे ते एक लाख बावीस हजार आठशे. काय सांगितलं बघा, क्वालिफिकेशन बघा, पात्रता काय आहे. Appointment by nomination to the post shall be made by direct recruit recruitment म्हणजे या ठिकाणी एक्सपिरियन्स नाहीये, एक्सपिरियन्सची आवश्यकता नाहीये, अनुभवाची आवश्यकता या ठिकाणी नाहीये. म्हणजे आपण फ्रेशर विद्यार्थी बीकॉमचे या ठिकाणी फॉर्म भरू शकतात. जागा कमी आहेत, काही हरकत नाहीये, आपण या ठिकाणी फॉर्म भरू शकतो.
पुढे बघा, हा second class degree in commerce, म्हणजे कॉमर्स याचा अर्थ बीकॉम, बीकॉम असणं आवश्यक आहे आणि बीकॉम मध्ये आपले जे मार्क्स आहेत ते सेकंड क्लास असणं गरजेचं आहे. ते असे विद्यार्थी ह्या ठिकाणी हे फॉर्म भरण्यासाठी पात्र आहेत. पुढे बघूयात, उपलेखापाल आहे, एकूण तीन पदे आहेत उपलेखापाल या पदासाठी. एकूण तीन पदे, अ राखीव एक आहे, अ जा एक आहे आणि आणखी एक या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतं. ठीक आहे. वेतन श्रेणी एस थर्टीन पस्तीस हजार चारशे ते एक बारा चारशे, बरोबर आहे. क्वालिफिकेशन बघा काय पात्रता आहे, हे देखील डायरेक्ट रिक्रुटमेंट आहे या ठिकाणी आणि या ठिकाणी सेकंड क्लास असणं आवश्यक आहे बीकॉम मध्ये. बीकॉम सेकंड क्लास असेल तर आपण हा फॉर्म भरू शकतो. म्हणजे बीकॉमच्या विद्यार्थ्यांसाठी ही सुवर्ण संधी आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळते. पुढे बघूयात, हा आणखी एक पद आहे बाबा महत्वाचं, जे सर्व विद्यार्थी भरू शकतात. कनिष्ठ लिपिक आहे, एकूण सेहेचाळीस जागा आहेत, अ राखीव सतरा, बाकीचे सर्व तुम्ही जागा बघू शकता. पात्रता काय आहे, कोणत्याही विद्यापीठाची पदवी बघा, मान्यता प्राप्त विद्यापीठाची कोणत्याही शाखेची पदवी हे ठिकाणी चालतं आणि कसल्याही प्रकारचं या ठिकाणी अ, अनुभवाची अट नाहीये. ज्यांनी मराठी टंकलेखनाचे किमान तीस शब्द प्रति मिनिट किंवा इंग्रजी टंकलेखनाचे किमान चाळीस शब्द प्रति मिनिट, म्हणजे इंग्लिश फोर्टी आणि मराठी थर्टी दोन्हीपैकी एक ज्यांनी कंप्लीट केले असे विद्यार्थी हे फॉर्म भरण्यासाठी पात्र आहेत. कोणत्या पदासाठी? कनिष्ठ लिपिक या पदासाठी. ठीक आहे. अं, तर विद्यार्थी मित्रांनो, वयोमर्यादा बघा, वयोमर्यादा बघा या ठिकाणी, वय लिमिट या ठिकाणी किमान वय वर्ग अ ते ब एकोणीस असणं गरजेचं आहे आणि वर्ग क म्हणजे ग्रुप सी मध्ये आपल्याला अठरा वर्ष किमान वय असणं आवश्यक आहे. क राखीव अडोतीस, मागासवर्गीय त्रेचाळीस आणि त्याचबरोबर विशिष्ट या ठिकाणी तुम्ही सर्व बघू शकताय. ह्याची पी डी एफ मी तुम्हाला My Commerce Lab या टेलिग्राम चॅनलला पाठवले आहे, तुम्ही तिथं डिटेलमध्ये सगळी माहिती पाहू शकता. पुढे बघा, सर्वात महत्त्वाचं अभ्यासक्रम. अभ्यासक्रम बघा तुम्ही या ठिकाणी, हे पहा मित्रांनो अभ्यासक्रम. अंतर्गत लेखापरीक्षण अधिकारी यासाठी मराठी दहा मार्काचे दहा प्रश्न, इंग्रजी दहा प्रश्न, सामान्य ज्ञान पंधरा प्रश्न आणि बौद्धिक चाचणी पंधरा प्रश्न. आणि त्याचबरोबर पुढे आहे भाग पाच तांत्रिक. तांत्रिक म्हणजेच काय, आपल्या लेखा विभागाशी संबंधित अकाउंट संबंधित आपल्याला पन्नास प्रश्न या ठिकाणी विचारला आहे. तर बघा या ठिकाणी दिले मराठी जो आहे तो बारावीचं काठिण्य पातळी असणार आहे, इंग्रजी बारावी, सामान्य ज्ञान पदवी लेवलचे प्रश्न असणार आहेत आणि बौद्धिक चाचणी पदवी आणि तांत्रिक पन्नास प्रश्न जे आहेत ते या ठिकाणी बघा, लेखाविषयक व पदवी दर्जाचे प्रश्न लक्षात ठेवा. एकूण शंभर प्रश्न दोनशे मार्कासाठी असणार आहे आणि वेळ एकशे वीस मिनिट म्हणजे दोन तास. ठीक आहे, लक्षात ठेवा व्यवस्थित. पुढे पहा, लेखाधिकारी परत ते पण सेम आहे, लेखाधिकारी पण सेम तसंच आहे बघा विद्यार्थी मित्रांनो. या ठिकाणी दहा प्रश्न मराठी, इंग्रजी दहा, त्याचबरोबर सामान्य ज्ञान पंधरा आणि बौद्धिक चाचणी पंधरा आणि लेखाविषयक पन्नास असे एकूण शंभर प्रश्न, दोनशे मार्क आणि एकशे वीस मिनिट. ठीक आहे, आणि या ठिकाणी परीक्षेचे माध्यम वगैरे जसं वर आपल्याला सांगितलंय सेम त्या पद्धतीने आहे. पुढे पहा, सहाय्यक लेखाधिकारी हा विद्यार्थी मित्रांनो हे फॉर्म आपण भरू शकतो, ह्याला कुठलीही अनुभवाची अट नाही. जे विद्यार्थी फ्रेशर आहेत, ज्यांना अनुभव नाही असे विद्यार्थी हे फॉर्म भरू शकतात. बघा, सहाय्यक लेखाधिकारी दहा मार्क, मराठी इंग्रजी दहा मार्क, सामान्य ज्ञान पंधरा आणि बौद्धिक चाचणी पंधरा आणि लेखा विषयक संबंधित किती आहेत पन्नास प्रश्न, असे एकूण शंभर प्रश्न दोनशे मार्कासाठी आणि दोन तास. इथेही सेम आहे उपलेखापाल, इथेही सेम अशाच पद्धतीने आहे. म्हणजे अशा पद्धतीनं लेखा विषयक एकूण जे प्रश्न आहेत ते पन्नास प्रश्न आपल्याला पेपरला येणार आहेत आणि बाकीचे हे मराठी, इंग्लिश, सामान्य ज्ञान आणि बौद्धिक चाचणी यावर पन्नास मार्क असे एकूण शंभर मार्क दोनशे मार्कासाठी ही परीक्षा असणार आहे. ठीक आहे, आणि दोन तास वेळ असणार आहे. पुढे बघा, गुण मिळवण्याची प्रक्रिया कशी आहे. चुकीच्या उत्तरासाठी गुण वजा केल्यानंतर म्हणजे निगेटिव्ह सिस्टीम आहे, लक्षात ठेवा, निगेटिव्ह सिस्टीम आहे. तुमचे मार्क, तुमचे जर प्रश्न उत्तर चुकले असतील तर तुमचे मार्क या ठिकाणी कट केले जातील. ठीक आहे, लक्षात ठेवा. आणि त्याचबरोबर ह्याची संपूर्ण जी माहिती आहे पी डी एफ तुम्ही मी ग्रुपला टेलिग्राम चॅनलच्या ग्रुपला पाठवली आहे, तुम्ही तिथं बघून घ्या, व्यवस्थित वाचून घ्या सर्व माहिती. ठीक आहे, तर विद्यार्थी मित्रांनो अशा पद्धतीने आज आपण या व्हिडिओमध्ये महाराष्ट्र जीवन प्राधिकरण लेखा भरती दोन हजार पंचवीस या घटकावर माहिती पाहिली. आपण जर या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. तुमचे काय अडचणी असतील तर तुम्ही कमेंट करून विचारू शकता. आणि विद्यार्थी मित्रांनो टेलिग्राम चॅनलला तुम्ही जॉईन व्हा, सर्व नोटिफिकेशन तुम्हाला त्या ठिकाणी पाहायला मिळतील. चला आपण आता या ठिकाणी थांबूया, पुन्हा भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. सर्वांनी जे विद्यार्थी पात्र आहेत अशा विद्यार्थ्यांनी परीक्षेचा फॉर्म भरा, परीक्षा द्या. सर्वांना शुभेच्छा, धन्यवाद.